काय झालं काय माहिती आज मला फोन का उचलत नाही खरंच तर पळून गेले नसतील ना आपण समजितो तेवढं का आपली सासू येडी नाही सरकारच्या एका पण स्कीमचा फायदा सोडित नाही संडास संद पण बांधून ठेवले पण आपलं नको मोकळ्या वातावरणात बरव धूम धडम धूम नको आपलं मोकळं बरव आपल्याला काय करायचं बाबा संडासून सला एकदा मोकळ्या वातावरणात मोकळं होऊन घेतो कालच नको मग अहो धुल तेरा तेरा कलियों की मुस्कान है रूप तेरा देख के रंग तेरा देख के उदरत भी हैरान है कस वाटते नजारा जरा का काय सीन वाटतोय खूप मजा वाटायला लागली मला सुट्टी मिळाली आज एक तो सुट्टी मिळत नाही परेशान होऊन जात असतो खड्ड्यात अरे गाडी खड्ड्यात कशी जाईल जाएर। खड्ड्यात जायला कुंकू बळकटी खड्ड्यात नसती जात एकदम साफ आणि सुत्री इथ पब्लिक नाही माणसं नाही इकडं निसर्ग झाड पिक काय मजेदार हो फोन आला फोन बंद कर फोन बंद कर खड्ड्यात गाडी जाईल तुला हजार वेळाला सांगितलं ते तुझ्या बहिणीचा फोन उचल जा तुला काय अकल नाही काय काय एकदम येड्याचा बाजार आहे अरे तुमचं खानदानच पाग आले ती माझी बहीण आहे असं नका म्हणू काही बहीण आहे बहिणीच कशाला नवऱ्याला भांडत असती सारखं सारख ती सारखंच वाच वाचवत गेला पळून देऊ नवरा घरची परिस्थिती असती तशी अगं एकतर मला सुट्टी मिळत नाही इकडून तिकडून मला सुट्टी मिळाली मंजूर झाली आजची म्हणलं मातेला जावं दर्शन घ्यावं जरा थोडा एन्जॉय करून यावा आणि काय लावलं हे चांगलं काम आलं की तुझी बहीण कुठंतरी नको काहीतरी हे करून बसती ग आला बाबा तुझ्या बहिणीचा कसा नवरा भेट तिच्या मायावरून काय खरं नाही त्या नवऱ्याचं अ ती माझी बहीण आहे जरा नीट बोला बहीण आहे मग बहिणीच काय बहिणीचं काय मग काय करायचं काय त्या बहिणीसारखं उद्याच्याला त्या नवऱ्याला बहिणीने हाकलून दिलं दे उद्याच्याला मला हाकलून कार करायच्या बाहेर येड्याचा बाजार झाल्यावर अरे कमीत कमी चांगलं राहू नाही का असं नाही करायला पाहिजे चांगलं राहावं तिला किती वेळाला समजावून सांगितलं काय त्या बिचाऱ्याने पाप केलं होतं कोणाला माहित बारा कोणच्या जन्माचं बारा जन्माचं पाप फेडायला आलाय तो बाहेर कुठली अहो असं काही म्हणू नका बर का काय तर ना सर अक्कल पाहिजे यार बे बेवकू बेवकूफ आहे खानदानच बेकार आहे ना यार तुझं वैता का आला त्याला वर आपलं स्वतःच जर राहिलं बाजूला आणि ह्यांचे सतराचे उकर उकरीत बसावं लागेल उकांडी खेळायचा बाजार फुटला खरच बायको भडक आहे राव हे भारी आहे ना या वेब सिरीज मधली बायको आपल्याला काय एरी फुकटची बारा एकर आली ती फुकायची आणि तिच्या संगत लग्न करावं कोठे ती आपली भगून या तोंडाची न्यारी दिसायली आता येथ आता सासरा पळून गेलाय आपण एकटाच आहे आता दुसरी आणली तरी आपल्याला कोण म्हणणार आहे आता चिक्कार पैसा आहे आता बारा एकर फुकायची आणि ती आणायची काय मोकळं वातावरण आहे राव इथं आह। लयच भारी होती राव लस लयच भारी वाटते ना मोकळ्या वातावरणात पुढं पुढं सरकायचं पुढे पुढे सरकायचं आणि कनुक अरे चला झाले आता मोकळून जाव ह काय झालं मात्र नाही आलं अजून अजून नाही आले नाही मात्र बाबा नाका काळजी करू आम्ही आहे ना तुम्हाला नाही पण म्हातार गेलं का म्हणून माझ्यामुळेच गेलं असेल मीच देत होती ना त्रास त्यांना खरंय तुम्ही कशाला त्रास द्यायचा म्हाताराला बर एवढा मी काय सगळं मुद्दाम करत होती मा? काय आज मी तशी वागत होती म्हणून तर एवढा समजा उभं केलंय माझा सगळ्यांना राग दिसतो माझा स्वभाव वाईट आहे पण मी असं का वागते कळत का लोकांना बरोबर आहे बरोबर आहे म्हणजे तुम्ही हे रागाचं रूप घेत होता त्याच्यामुळे सगळा संसार थाटला कडक वागती म्हणून तर एवढं सगळं उभं केलंय पंधरा एकर जमीन आहे गॅस एजन्सी चालवती गायी गुरं आहेत घरात सगळं आणि म्हाताऱ्याच्या हातनं झालं सगळं नाही नाही मग ते खरंय म्हणून लावत होती घरातली कामं सगळी बरोबर आहे काळजी नका करू म्हाताराला सापडायला आम्ही बघतो हा तुम्ही काळजी नका घेऊ म्हातारा सापडूनच आणतो आम्ही शोधायला जावं लागेल ला आता फोन मी लागल ना कुठं जाऊन बसले काय माहिती असं ना असं कुठं जायचे <laughs> अहो काळजी नका करू एवढा काय रडायची गरज नाही तुम्हाला मी, मी नाही समजून असं काय नसतंय जायचंय <laughs> म्हातार मातार तरी जाऊन बसला असेल आणि मातारपणाला देवाच लय या म्हातार देवाला बी गेला मग आणि ते काय दुसरं लग्न करणार हावे तवा हा एवढा काय काळजी करायची गरज आहे रडू बिडू नका बर बरं वाटत नाही ते तुमच्याकडे बघून नाही तर माझ्या डोळ्यात आसमानचा पोर येईल <laughs> तुम्ही आणि जावं ये म्हणून तर त्याला आधार वाटतो कुठं जाऊ मी काय करायचं नाही कुठे काय भेट वहिनी कुठं जायचे गेल्या शेतात आणि काळजी करू नका बरं मी आण चांद्या हे असं जातो हे असं येतो मन मातार आणतोच मात्र भेटायला पाहिजे <laughs> बस भेटल भेटल काळजी करू नका जेवण केलंय का नाही कुठं काय हा काळपासून अशा दष्ट पुष्ट तुम्ही त्या तशाच राहायला पाहिजे बारीक नका हो मातार ओळखायचं नाही नाही तर तुम्हाला येऊ का? हा वय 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 काळजी घ्या बर का हा येतो